हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या दीप शिवलकरमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे bangladeshमध्ये जे आपल्या ज्या हिंदूंना जे मारले जात आहेत, त्यांचे कत्लेआम केले जात आहेत, त्याविरुद्ध आज आर एस एस आणि हिंदू संघटनेने मा- मोर्चा काढलेला आहे त्यांचा विरोध करण्यासाठी. तर श्रीवर्धनमध्ये आपल्याला भरपूर असे व्यवसाय बंद असतील नसतील माहिती नाही, पण श्रीवर्धन एस टी स्टँडच्या बाहेरील जे रिक्षा स्टँड आहे तिथे आपल्याला रिक्षावाल्यांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांची रिक्षा बंद ठेवून ते आज मोर्चाला सामील होणार आहेत. तर आज आपण अ, त्यांची थोडीशी मुलाखत घेऊया. तर हे आपले रिक्षावाले आहेत आणि रिक्षावाल्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला मोर्चासाठी. इतर हिंदू आपले व्यवसाय बंद करो ना करो, पण रिक्षावाल्यांनी जे मेटकर्णीचे जे रिक्षावाले आहेत त्यांनी रिक्षा स्टॅ स्टँडवरील रिक्षा बंद करून आपल्या मोर्चाला प्रतिसाद देण्याचा हे केलेला आहे, धैर्य केलेला आहे. तर आपण त्यांची थोडीशी मुलाखत घेऊया. तर अ, आपलं नाव काय?
मनीष निकम.
हा, तर आपला आज रिक्षा बंद ठेवलेला काय तुम्ही?
आपला सकल हिंदू समाज मोर्चा आहे. bangladesh जो अत्याचार होत आहे त्याबद्दल थोडा जे होत असेल त्याबद्दल आमचे वि- संघटनेचे कार्यकर्त्याला सांगितलं, आम्ही थोडा सहकार्य दिला आणि त्या सहभागी रॅलीमध्ये आम्ही होऊन आमच्या गाड्या थोडा वेळ बंद ठेवल्या आहेत आणि आम्ही त्यात सहभागी आहोत.
तर आपल्या हिंदू लोकांना जे कत्लेआम केले जाते bangladesh विरुद्ध,
कत्लेआम जे बलात्कारी हे ते जे मंदिरं तोडणे येते त्याबद्दल आम्ही त्या विरोधात आम्ही जो मोर्चा निघतो त्याबद्दल आम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी आहोत.
धन्यवाद.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. प्रियावर प्रभु रामचंद्र की, प्रियावर प्रभु रामचंद्र की जय. श्रीराम. भारत माता की, भारत माता की.
अरे कहीं नारा है कहीं राम, जय श्री राम जय श्री राम। अरे कहीं नारा है कहीं राम, जय श्री राम जय श्री राम। सियावर प्रभु रामचंद्र की जय। जयकार वीर बजरंगी, जयकार वीर बजरंगी, छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती संभाजी महाराज की जय।
जयकार
वीर बजरंगी।
हाथ में टैटू भोलेनाथ का, सीने में है श्री राम जानका। हिंदू ने हिंदुस्तान जगाया, माथे तिलक हाथ में कलाया। पापों का नाश हनुमान जी की घाट से, मंदिर बना है अयोध्या के धाम में।
अजून जोरात आवाज आला पाहिजे, बांगलादेशला आवाज गेला पाहिजे आपला. जय श्रीराम. धन्यवाद. मी सगळ्यांना म्हणजे कोण वक्ते बोलणारे असतील किंवा ज्याची कोणाची बोलण्याची इच्छा असेल बांगलादेशच्या विरोधात, त्यांनी या ठिकाणी येऊन त्याचं मनोगत व्यक्त करायचं आहे. मी प्रथमतः इथलं काय नियोजन असेल त्या संदर्भात संतोषजी चौकर आहेत आपले अध्यक्ष, त्यांच्याकडे माईक देऊन पुढची सूत्र कसे काय करायचे ते त्यांना मी सांगू इच्छितो.
आज सकल हिंदू समाज श्रीवर्धनतर्फे जो मोर्चा आयोजित करण्यात आला होता, मोर्चानंतर आपण माननीय प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. ते निवेदन प्रथम मी वाचून दाखवतो. सकल हिंदू समाज श्रीवर्धन तालुका, आम्ही आपणाकडे जाहीर निवेदन करतो की पूर्वी भारताचाच भूभाग असलेल्या बांगलादेशामध्ये हिंदू अल्पसंख्याक आहेत. फक्त नऊ टक्के हिंदू त्या देशामध्ये आहेत. मात्र त्या ठिकाणच्या जिहादी प्रवृत्तींकडून हिंदूंवर असंख्य अत्याचार केले जात आहेत. हिंदू तरुणी व महिला यांना पकडून बलात्कार करून मारून टाकले जात आहे. तर हिंदू वस्त्यांवर हल्ले करून हिंदूंची घरे जाळली जात आहेत. बांगलादेशमध्ये असलेले असंख्य हिंदू उद्योगपती यांना देखील अशाच प्रकारे मारण्याच्या घटना घडलेल्या आहेत. बांगलादेशात असलेल्या महाविद्यालयांमध्ये हिंदू तरुण व तरुणी देखील मारहाण करून मारून टाकले जात आहे. बांगलादेशातील जिहादी वृत्तीच्या व्यक्तींकडून हिंदू धर्मियांना लक्ष्य केलं जात आहे. यासाठी भारत सरकारचे त्या ठिकाणी लक्ष देऊन हिंदूंवरील अत्याचार थांबवावा यासाठी तातडीने प्रयत्न करावेत अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे भारतामध्ये जे बांगलादेशी घुसखोर राहत आहेत त्यांना देखील भारत देश सोडण्याचे तात्काळ आदेश देण्यात यावे अशी मागणी आम्ही या निवेदनाद्वारे करत आहोत. शासनाने बांगलादेशी घुसखोरांवर कारवाई करून त्यांना भारतातून पिटाळून लावले नाही तर सकल हिंदू समाजातर्फे ज्या ठिकाणी बांगलादेशी नागरिक आढळून येतील त्यांना चोप देऊन देशाबाहेर हाकलण्यात येईल. सदर प्रकरणात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आम्ही आपल्याकडे हे निवेदन देत आहोत. सकल हिंदू समाज, श्रीवर्धन तालुका.
मोर्चा आणि मी सूचना आहे त्यांना, आता हा बांगलादेशचा आपल्याला फक्त निमित्त आहे, पण होणारा महाराष्ट्रामध्ये होणारे अन्याय त्याच्याकरता आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे. जोपर्यंत आपण हिंदू एकत्र येत नाही तोपर्यंत आपलं कोणतंही काम, कोणतंही सरकार आपल्या ऐकायला तयार होणार नाही. आपल्या सर्वांना माहित आहे, आता आपल्याला संघटित व्हायचं आहे आणि संघर्ष करायचा आहे. हिंदूवर ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतील त्या त्या ठिकाणी अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडण्याकरता ही एक वेळ आणि ही संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे. हा बांगलादेश निमित्त करून आज मराठी सुरुवात आहे, ह्याची सर्वांनी नोंद घेतली पाहिजे. एक एक माणसाने दहा दहा माणसाला उभं करायला पाहिजे, सगळ्यांनी पेटून उठलं पाहिजे. जो चालला अन्याय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज बोलायची वेळ नाही आणि ते सांगायची वेळ नाही, पण संघटित जोपर्यंत होत नाही. आणि हा मोर्चा म्हणजे महाराष्ट्राचा मोर्चा, रायगड श्रीवर्धन तालुका मोर्चा, इथे दहा बारा लोक हजार जायला पाहिजे. हा संपूर्ण समाजाला आणि लागलेला हा कलंक आहे, तो कलंक धुवून काढण्याकरता जर मानाने आपल्याला जगायचं असेल, हिंदू म्हणून मानाने जगायचं असेल तर बाकी संघटने आणि संघटने राहायला पाहिजे. जो ज्या ठिकाणी नाही होत त्या ठिकाणी हिंदू असेल त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी उभं राहायला पाहिजे.
मी आज आपल्याला आव्हान देतो की आज आपली सुरुवात आहे, पण सुरुवात म्हणजे शेवट नाही, सुरुवात म्हणजे सुरुवात आहे. आणि हे प्रत्येक माणसाने, हिंदूंनी आणि तरुणांनी, माझ्यासारख्या वयाच्या माणसाला सुद्धा हा मला जीव माझा कळतळ तळतळ तुटतोय. हा काय चाललाय? हा महाराष्ट्र आहे, हिंदू महाराष्ट्र आहे की ह्या देशाचं नाव काय? हिंदुस्थान आहे की काय आहे? हा विचार करायला लागेल. पण विचार करायला लागणार नाही, विचार करायला सरकारने हिंदू समाजाने जागृत करायला पाहिजे. आम्ही हिंदू आहोत, आम्ही एक आहोत, आम्ही केव्हाही दूर होणार नाही. ज्या वेळेस आमच्या हिंदूवर अन्याय होईल, हा छत्रपती देश आहे, ज्या छत्रपती महाराजांनी हा हिंदू समाज जागृत केला, नाही नाही उभा केला, त्यांनी अन्यायाच्या वेळी वाचा फोडलं. अनेक सोळा वर्षी तलवार घेऊन त्यांनी वीस एकावन्न वर्षी हा स्वराज्याची स्थापना करून छत्रपती शिवाजी महाराज एकावन्न वर्षी निघून गेले आणि हिंदूला एक केला. हा कुणी विसरता कामा नये. आज जमलेले थोडे लोक आहोत, प्रत्येक माणसाने दहा हजार लोकांना तयार करायचं आहे की आपण हिंदू पेटून उठायचं आहे. ज्या ठिकाणी अन्याय होत त्या ठिकाणी आम्ही सर्व हिंदू आहे. आमच्या माता भगिनींना कुठे अन्याय दिसेल त्या ठिकाणी एक आमचे अनुप त्याने आम्हाला माहिती सांगितली बागमांडला गावची पोलीस समाजाला, आम्ही लगेच पाच पन्नास लोकांचा भाग झालो आणि ह्या ठिकाणी मोर्चा येऊ पाहिलो. असा आपण सर्वांनी एकत्र झालं पाहिजे. हा हिंदू समाज हा एक पाहिजे. आज बागमांडला अनुपला सांगितलं, बागमांडला गाव एक करायचं आहे, श्रीवर्धन तालुका एक करायचा आहे, रायगड जिल्हा करायचा आहे, भारत देश एक करायचा आहे. तुमच्या मतदार ताकद पाहिजे, छत्रपती तुमच्यात रक्त पाहिजे. ज्यावेळेस हिंदूचं रक्त पेटलं होतं त्यावेळेस सरकार नाही कोणी काय करू शकत नाही कुठल्याही. आणि कुठं अन्याय अन्याय होतो का या ठिकाणी मला कल्पना नाही. bangladesh चाललेला आपण सगळं वर्तमानपत्र वाचतो. हा अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडण्याकरता ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली त्या कार्यकर्ता मी त्यांचा आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांनी आज हा समाज उभा करण्याचा, हा मोर्चा करण्याचा जो निर्णय घेतला, ते अध्यक्ष असतील कोण असतील त्या सर्वांचा मी आभार आभार मानतो. आणि तुम्ही मागे खचून जाऊ नका, तुम आगे बढो, हम पिछे असं नाही बोलणार, तुम्ही पुढं व्हा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, हे लक्षात ठेवा. प्रत्येक माणसाने आम्ही तुमच्या बरोबर आहोत. मी अनुप सांगितलं, ज्या वेळेस हा प्रसंग येईल तेव्हा मला तू फोन कर, मी मुंबईला असतो. आज मला हे कळलं, आज हा तुम्ही चांगलं केलं. मी एवढं बोलतो, अनेक लोकांना विचार मांडण्याची वेळ असेल त्यांना मांडू दे, पण मी ज्यावेळेस तुमच्या बरोबर आहे एवढं सांगून माझे दोन शब्द पुढे. जय श्रीराम.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या या विश्व हिंदू परिषद आणि जो आज श्रीवर्धन तालुक्याचा हिंदू सकल हिंदू समाज जो हा मोर्चा निघाला, या मोर्चामध्ये अनेक तरुण आज प्रत्येक गावातून, खेडेगावातून थोडेफार होय का ना, पण आज हिंदू एकत्र जमतायत, ही अभिमानाची गोष्ट आहे. कारण आज ही गरज आहे. आज बांगला बांगाल देशला बंगालमध्ये जे होतोय ते उद्या आपल्या भारतात पण होऊ शकतो. ह्याची काळजी घेणं आपल्या हिंदूंना गरज आहे. आज हिंदू कुठल्याही धर्म नाही, हिंदू हा धर्म आहे. या हिंदूंसाठी या पूर्ण रायगड जिल्ह्यात आज श्रीवर्धन तालुक्याने मोर्चा काढलाय. हे आम्हाला अभिमान आहे की आपल्या श्रीवर्धनचे सर्व हिंदू एकत्र होत आहेत आणि या बांगलादेशाला उत्तर देण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. बरोबर, आज मान आहे आपल्याला की आज आपले सर्व इथं आमचे देवेंद्र भुसवणे असतील, पाटील साहेब असतील, सगळे आमचे लोहार असतील, आज प्रत्येक गावागावातून आज हिंदू म्हणून आपण इथं जमलो आहात. आपली संघटना हिंदूंची वाढवण्याची प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गावातून आपल्याला एक एक प्रतिनिधित्व द्यायचं आहे, तरी आपली संघटना आपण आणखी मजबूत करू आणि या श्रीवर्धन तालुक्याला नव्हे, या रायगड जिल्ह्याला नव्हे, या महाराष्ट्र सरकारला जाग येण्यासाठी आपण हिंदू म्हणून सगळ्यांनी एकत्र काम करूया. एवढंच बोलून माझ्या दोन मिनिटाचं भाषण संपवतो आणि जय श्रीराम.
भारत माता की जय, जय श्रीराम. इथे जमलेले सर्व हिंदू बंधू भगिनी या सर्वांना जय श्रीराम. आज एक आपल्या लक्षात आलं असेल, बांगलादेशमध्ये हिंदू समाज अत्याचार होतोय आणि बांगलादेश हिंदू समाज अत्याचार होण्यासाठी आपणच इथे जमलेलो आहोत. आपणच, कारण आपण हिंदू आहोत आणि ते हिंदू आहेत ते आपले बंधू आहेत म्हणून आपण जमलेलो आहे. इथे कोणताही भाईचारा मानवतावादी माणूस इथे आलेला नाहीये. तिकडे थोडंफार पॅलेस्टीनमध्ये मुसलमान अत्याचार झाला किंवा जगामध्ये कुठे मुसलमान अत्याचार झाला, भारतात तरी कुठे अल्पसंख्याकांना बोलतो मुसलमान ख्रिश्चन ह्यांच्यावर अत्याचार झाला, ते मानवतावादी स्वतःला समाजवादी साम्यवादी दावे विचारांचे आणि आमचेच महामूर्ख नेबलट हिंदू हे एकत्र येतात आणि आपल्या उराचा ताव फोडत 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 सरकारला दूषण येतात. आज कुठे गेले ते हिंदू महामूर्ख हिंदू नेबलट, ते इथे नाहीये. आज कुठे गेले भाईचारा सांगणारे मुसलमान? आज कुठे गेले डावे आणि इतर त्या संघटना आहेत, पक्ष संघटना आहेत, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, कम्युनिस्ट असेल, साम्यवादी समाज सर्व कुठे गेले आज? ह्यांना काही पडलेली नाहीये. हिंदू समाजावर काही अत्याचार झाला, काही झालं, ह्यांना काही पडलेली नाही. हिंदू समाजासाठी फक्त आणि फक्त आपण हिंदू समाजच एक होणार आहोत हे लक्षात ठेवा.
आज अशी अवस्था आहे, जो बांगलादेश, त्या बांगलादेशाला स्वातंत्र्य, त्या बांगलादेश जन्म हा आमच्या हिंदुस्थानी सैन्याच्या कुर्बानी झालेला आहे. माहिती काय बांगलादेश केव्हा जन्माला आला? ज्यावेळी आपला अखंड भारताचे दोन तुकडे आले, एकीकडे पाकिस्तान, एकीकडे हिंदुस्थान, आणि त्या पाकिस्तानचा तुकडा होताना धार्मिक मुस्लिम बहुल असलेला प्रदेश हा पाकिस्तान गेला. भारताच्या बरोबर पूर्व आणि पश्चिम, पश्चिम भागाला पंजाबचा प्रांत पाकिस्तान गेला, पूर्वेला बंगालचा प्रांत पाकिस्तान गेला. आणि ह्या पाकिस्तान धार्मिक आधार झाल्यानंतरही ह्या पाकिस्तानमध्ये गेली दोन दशकं लोकनियुक्त सरकार स्थापन झालं नाही. एकोणीसशे एकोणसत्तरला नो लोकनियुक्त सरकार स्थापन झालं, जनरल हया खान राष्ट्रपती झाला आणि त्याला निर्णय घेतला की बांगलादेश आपण पाकिस्तान, तेव्हाच्या पाकिस्तानमध्ये म्हणजे पूर्व आणि पश्चिम हा जो पाकिस्तान होता त्या पाकिस्तानमध्ये निवडणुका घ्यायच्या. आणि त्या निवडणूक घेत असताना लक्षात आलं की पूर्वेकडचा पाकिस्तान आहे, त्याला आता बांगलादेश म्हणतो, त्या पाकिस्तानात अवामी लीग सरकार आलं. अवामी लीग, मुजीबुर रहमान शेख होता तो, आता हसीना शेख गेली ना, तिचे आजोबा होता तो. त्या अवामी लीगला तीनशे अठरा पैकी एकशे अडुसष्ट मत मिळाले, म्हणजे त्याची पार्लमेंट सदस्य आले. आणि तेव्हा यांच्या लक्षात आलं की पश्चिम पाकिस्तानला अनेक वेळा पूर्व पाकिस्तानला अत्याचार करायचा होता, म्हणजे मुसलमान मुसलमान येते पण त्यांचा भाषिक वाद होता. आपण त्यांच्या त्यांच्या वादाशी आपल्या घेणं देणं नाही आहे, आपला वाद आपल्या धर्माशी आहे. जनरल ह्या खाननी सरकार ते अवामी लीग सरकार बाजूला केलं आणि बांगलादेशमध्ये पूर्व पाकिस्तानमध्ये मुक्त वाहिनी सेना निर्माण झाली. मुक्त वाहिनी सेनेमध्ये तेव्हा ते तिथले असलेले सर्व ते अवामी लीगचे कार्यकर्ते होते, तेव्हा तिथलं पोलीस प्रशासन ते सर्व बंगाली भाषिक होते. ह्या मुक्त वाहिनी सेना स्थापन झाल्यानंतर ह्या मुक्त वाहिनी सेना स्थापन झाल्यानंतर तिथे ते सर्च ऑपरेशन जनरल ह्या खाननी चालू केलं. त्या सर्च ऑपरेशनमध्ये ह्या तुमच्या पूर्व पाकिस्तान म्हणजे बांगलादेश त्याला आपण आता म्हणतो, त्या बांगलादेशमध्ये वीस ते तीस लाख लोकांची कत्तल करण्यात आली. आणि ते निर्वासितांचे लोंढे भारताच्या त्रिपुरा, मेघालय आणि आपला आता बंगाल याच्या सीमेवर आपल्यावर त्याचं बर्डन, आपल्यावर त्याचं वजन व्हायला लागलं. आणि तेव्हा आपले तत्कालीन मंत्री, आपले तत्कालीन पंतप्रधान होते, प्रधानमंत्री होत्या स्वर्गीय इंदिरा गांधी, त्यांनी निर्णय घेतला की आपण पूर्व पाकिस्तानाला मुक्त वाहिनीला अवामी लीगला मदत करायची. आणि आपल्या सरकार निर्णय घेतल्यानंतर आपण आपल्या सैन्य पाठवल्यानंतर एकोणीसशे एकाहत्तरला पाकिस्तानी जंगेश जंगेश ऑपरेशन जंगेश म्हणून चालू केलं आणि त्यामध्ये पाकिस्तान आपला हल्ला केला आणि त्या हल्ल्यानंतर ते युद्ध सुरू झालं. त्या युद्धामध्ये भारतीय सैन्याने युद्धामध्ये पराक्रमाचे शौर्य केलं आणि पाकिस्तानच्या त्र्याण्णव हजार सैन्याला सरेंडर केलं. आणि ह्या बांगलादेशची त्याची लायकी नाही बांगलादेश, त्या बांगलादेशची हा जन्म झालेला आहे. म्हणजे बांगलादेशचा बाप आपण आहोत.
आणि त्या बांगलादेशमध्ये एकोणीसशे एकाहत्तरला वीस टक्के असले हिंदू बांधव आमचे आज दोन हजार बावीस मध्ये, दोन हजार तेवीस मध्ये सात पॉईंट पाच टक्के आलेले आहेत. पाकिस्तानमध्ये, पाकिस्तान स्वतंत्र झाला तर पाकिस्तानमध्ये हिंदू बांधव होते अठ्ठावीस टक्के, ते तिथे आता सात आठ टक्क्यावर आलेले आहेत. पूर्वी पाकिस्तानमध्ये आपल्या हिंदू अन्याय होत होता, आता बांगलादेशमध्ये होत आहे. कालांतराने लक्षात ठेवा, आपल्याकडे पण ती स्थिती येणार आहे, या हिंदुस्थानामध्ये स्थिती येणार आहे. हा फक्त bangladesh होणारा हिंदूंचा अत्याचार नाही आहे, हा हिंदू समाज होणारा मुसलमानांचा अत्याचार आहे. हे धार्मिक युद्ध आहे, हे लक्षात ठेवा. इथे कोणता राजकीय पक्ष नाही आहे. राजकीय पक्ष सर्व लक्षात ठेवा, राजकीय पक्ष सर्व आता जे राजकीय पक्ष सर्व आहेत ना, रात्री एखाद्या बेडरूम जातील, बेडरूम जातील, सकाळी कोणत्या बेडरूम बाहेर माहिती नाही पडणार. मी भाषा वापरत नाही आहे बहिणी तिथे माझ्या. हे राजकीय, कारण आपल्याला आपल्यासाठी उभं राहिलं आहे, आपल्याला हिंदू समाजाला हिंदू समाजासाठी उभं राहायचं आहे. कोणताही राजकीय पक्ष येणार नाही. कोण आता मला सांगा, इथे ज्या राजकीय पक्षाने तुम्ही निवडून दिलं हिंदुत्व हिंदुत्व करून, कोणत्या राजकीय पक्ष पदाधिकारी, कोणते नेते इथे उभे आहेत? तो आहे का कोण उभा इथे? इथे फक्त हिंदू समाजच उभा राहणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, हिंदू समाजाने एकजूट होणं आवश्यक आहे. पक्षासाठी नाही, आपल्या धर्मासाठी. धर्म टिकला तर सर्व टिकणार आहे, तर काहीच टिकणार नाहीये. कोणता पक्ष टिकणार नाही, कोणती जात टिकणार नाहीये, धर्म टिकला सर्व टिकणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं थॉट ऑफ पाकिस्तान नावाचं एक पुस्तक आहे, त्यातलं एक त्यांचा विचार आहे. त्यांनी तेव्हा सांगितलं होतं, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती दूरदृष्टी द्रष्टे होते लक्षात ठेवा. त्यांनी सांगितलं होतं की तेव्हाच्या तत्कालीन पुढाऱ्यांनी सांगितलं होतं, सर्व पुढारी असते तेव्हा, की तुम्हाला हिंदुस्थान पाकिस्तान हे दोन देश करायचे असतील तर लक्षात ठेवा, तुम्हाला इथल्या सर्व मुसलमानांना तिकडे पाठवा, तिथल्या सर्व हिंदूंना सुखरूप इकडे आणा. आमच्या देशाने आमच्या पुढाऱ्यांनी ऐकलं नाही. आमच्या मोहनदास करमचंद गांधी, त्यांना आम्ही राष्ट्रपिता मानतो, त्यांनी ऐकलं नाही, त्यांनी ऐकलं नाही. आणि आज ती बांगलादेशमध्ये आपल्याकडे होतेच आहे, आज आपल्याकडे होतेच आहे, पण बांगलादेशमध्ये हिंदूंची दुर्दशा होते, पाकिस्तानामध्ये होते, त्या दुर्दशेचे जनक ते आहेत, जनक ते आहेत. आज बाबासाहेब आंबेडकरांचं ऐकलं असतं तर भारतात ही स्थिती नसते, तिकडे पण नसती. डॉक्टर सावरकरांचं एक वाक्य आहे, हिंदूंचा सद्गुण हा त्यांचा सर्वात मोठा दुर्गुण आहे. त्याचा प्रत्यय आपल्या इथे वेळोवेळी येत आहे, वेळोवेळी येत आहे प्रत्यय आपल्याला. आज कोणती मुसलमान संघटना आली का बघा हो, बांगलादेशमध्ये हिंदू अत्याचार होत आहे. आज आम्ही इथे बोलतोय सेक्युलर सेक्युलर, बाबासाहेब आंबेडकरांनी केव्हा सेक्युलर शब्द वापरला नाही, लक्षात ठेवा. आज आम्हाला शिकवलं तर संविधानामध्ये सेक्युलर आहे, संविधान समाजवाद आहे, काही नाही आहे. समाजवाद शब्द हा संविधानामध्ये बेचाळीसवी घटना दुरुस्ती केली एकोणीसशे पंच्याहत्तरला, तेव्हा घुसडला त्या सरकारने. त्यांना मुसलमानांची मतं पाहिजे होती.
सत्तेचाळीस घटना सुटलीच आणि एकोणीसशे शहात्तरला सेक्युलर शब्द घुसरला, धर्मनिरपेक्षता. लक्षात ठेवा, हिंदू बहुसंख्य आहेत म्हणून सर्व आहेत. आजही बघा ना, हिंदुस्थानात बघा ना, आज आमची हे हे मुसलमान आहे, हे सर्व इथले मुसलमान आहेत. मी अल्पसंख्याक केव्हाच बोलणार नाही, मुसलमान मुसलमान बोललं जातं, हे नको ते लाड नाही अल्पसंख्याक. आज आम्ही अल्पसंख्याक होत चाललेलो असे ना, आम्ही अल्पसंख्याक होत चाललेलो आहे. हे अल्पसंख्याक मुसलमान बोलतो आपण, हे आरामाने झोपतायत आणि सकाळी सहा वाजता पाच वाजता हा ढुंगणवरती करून बांग देऊन आमची झोपमोड करतायत. काय बोलतोय आम्ही? काय बोलतोय? हायकोर्टाने निर्णय दिलाय, कायद्याने निर्णय दिलाय, कायद्याने निर्णय दिलाय की हे भोंगे काढा. प्रशासन सरकार अंमलबजावणी करते, करणारही नाही. त्यासाठी हिंदू समाज रस्त्यावर यायला पाहिजे, हिंदू समाज रस्त्यावर यायला पाहिजे. यासाठी म्हटलं परत लक्षात ठेवा, हे फक्त आपण बांगलादेश हिंदू अत्याचार होतो म्हणून आलेलो आहे, ठीक आहे, पण हे हिंदू अत्याचार होतोय ते थांबायलाच पाहिजे. केंद्राला आपण ठणकावून सांगतोच आहे, हे दबाव तंत्र आपण केंद्रासाठी आणलेच आहे, प्रांताला निवेदन दिलंच आहे, देणारच आहोत. त्याला कारण आहे केंद्रालाही समजायला पाहिजे, सत्ता कोणाची असो आपल्या लेनदेन नाही त्यामध्ये. आम्हाला एवढंच समजतंय, आमचा विश्वातला हिंदू समाज जिथे तिथे असेल ते सुखरूप आणि चांगला राहायला पाहिजे, त्याच्या अत्याचार होता कामा नये. मग सरकार कोणाचं असो आम्हाला घेणं नाही, त्या सरकारची काही नाही घेणं. सरकार आम्ही बसवतो आणि ती ताकद हिंदू समाजात आहे आणि ही सरकार आम्हीच बसवलेलं आहे. मग रायगडमधला असो ना केंद्रातला राज्यातला असो, कुठला पण असो, आपणच बसवलंय की नाही सरकार? मग आपण सरकार बसवलंय तर सरकारला आपलं ऐकायलाच पाहिजे. सरकारने ऐकलं नाही तर इथे दोनशेचा मोर्चा आलेला आहे. याचा अर्थ असा नाही, लक्षात ठेवा की हिंदू जागरूक नाही आहे. हिंदू पेटून उठला ते दोनशे ते दोन लाख होतात. दोन हजार चौदाला आपण मोरबा कत्तलखान्याला बघितलेला आहे की एक लाखाचा मोर्चा हा अलिबागला गेला होता, तुम्ही आम्ही सर्व होतो तेव्हा. आणि आताही लक्षात ठेवा, श्रीवर्धन पुरताच मोर्चा हा आपल्या रायगड जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात मोर्चा झालेला आहे. हा पहिला मोर्चा नाही, देशभरात प्रत्येक हिंद शहरामध्ये मोर्चे होत आहेत आणि हा तालुक्याचाच मोर्चा आहे. आणि हे थांबलं नाही आणि ह्याच्या पुढे बांगलादेशवर हिंदूंवर अत्याचार थांबले नाही तर ह्याच्या पुढे पण लक्षात ठेवा की हिंदू समाजाने ह्याच्या मोठ्या संख्येने रस्त्यावर आपल्या उतरायला पाहिजे. आणि वेळ पडली तर लक्षात ठेवा, पाकिस्तान झालं, बांगलादेश झालं, अफगाणिस्तान झालं, अफगाणिस्तानमध्ये औषधा पण हिंदू राहिला नाही हो. आणि हिंदूंची व्याख्या समजा, मी हिंदू हिंदू करतोय, आमचे बौद्ध बांधव बोलतील की हिंदू हिंदू, बौद्ध पण हिंदूच आहे. आणि माझी माझी डेफिनेशन नाही आहे ही, ही संविधानातली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानिक डेफिनेशन आहे की बौद्ध समाज पण हिंदू समाजच आहे.
तालिबानमध्ये काय झालं? इस्लाम वाढला, तालिबान वाढली, तिथे काय झालं? जगातील सर्वात मोठं बौद्ध मूर्ती ही तोडण्यात आली. तेव्हा हिंदू समाज रस्त्यावर उतरला होता, सर्व समाज रस्त्यावर उतरला होता. तर लक्षात ठेवा, आपल्या देशामध्ये ती अवस्था वाईट अवस्था येत चाललेली आहे. आपल्या देशात पण आज मुस्लिम लोकसंख्येचा दर हे चार ते पाच टक्क्यांनी वाढत चाललेला आहे आणि आपण मात्र हम दो हमारे दो वर थांबतोय आणि पुढे ती आपली वाईट परिस्थिती होणार आहे. त्याला आपण आताच आताच आपण त्याला काय म्हणतो त्याला हे पीक पाणी देतो, मूठ पाणी देतोय. तर विचार करा, पुढच्या नाही काय विचार करा, विचार करा. आता अठ्ठावीस टक्के मुसलमान आहेत आणि अठ्ठावीस टक्के मुसलमान भारतामध्ये पण लागू लोणचे चाललेलं आहे. साधं उदाहरण तुम्हाला सांगतो, मी मोरब्यातला आहे, माहित नाही सांगतो, मी मोरब्यातला आहे. मोरब्यात माझं गाव आहे देगाव. मोरब्यामध्ये आता सुद्धा अजान झाले नाही की हिंदूच्या दुकानामध्ये समजा गाणं चालू असेल ना, तो दुकानदार गाणं बंद करतो. का हो? मोरबा कुठे आहे? हिंदुस्थानात आहे ना, रायगड जिल्ह्यात आहे ना. मी माझ्या घरात उदाहरण दिलं तुम्हाला. म्हणजे विचार करा, तरी तिथे काही होत नाही, कधी मुस्लिम बहुल आहे. असे मुस्लिम वाढत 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 गेलं की उद्या लक्षात की येणाऱ्या भारतीय सेन्सेक्स, इंडियन सेन्सेक्स म्हणजे मी सरकारी आकडे सांगतायत की आता दोन हजार पंचवीस आहे, दोन हजार पन्नास पर्यंत मुसलमानी संख्या हे असं चालू राहिलं तर बावन्न टक्के होतील. आणि ही बावन्न टक्के संख्या आली तर सर्व मुसलमान असतील. त्यामुळे आपण हिंदूने आताच एक येणं आवश्यक आहे. वेळ पडली तर पुन्हा जबाबदारी सांगतोय, पुन्हा जबाबदारी सांगतो, हिंदूने आपल्या महिला भगिनीने दुर्गा स्वरूप, दुर्गाचे रूप आहे, हात्यात घरात हत्यारा ठेवा, कारण हिंदूंना शस्त्र घ्यायला लागणार आहे, हिंदूंना शस्त्र घ्यायला लागणार आहे. गरज पडली तर हिंदूंना शस्त्र घ्यायला लागणार आहे. आणि त्याची तयारी आता पण चालू करा. का बांगलादेशमध्ये घडतंय ते आपल्या डोळ्यासमोर घडता कामा नये.